18 ऑक्टोबर रोजी शनिवारी आले आहे धनत्रयोदशी. दरवर्षी अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा समुद्रमंथन झालं त्यावेळी कार्तिक कृष्ण त्रयोदशीला भगवान धन्वंतरी हातात अमृताचे भांडे घेऊन प्रकट झाले असं म्हणतात. भगवान धन्वंतरी हे भगवान विष्णूंचे अवतार मानले गेले आहेत. जगात वैद्यकशास्त्राचा प्रसार व्हावा म्हणून हा अवतार धारण केला असं मानलं जातं. धनत्रयोदशी हा सण भगवान धन्वंतरीचे स्मरण करण्यासाठी केला जातो, साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरीचे पूजन केले जाते. सोबतच माता लक्ष्मी आणि कुबेर यांचे देखील पूजन केले जाते. यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे, ती म्हणजे yamdipdan. प्रदोषकाळी तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर कणकीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकून कणिक मळून त्यापासून दिवा बनवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर स्क्रीनवर जो मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा आहे.